नमस्कार, तुम्ही पाहतात राष्ट्रभारती. महाराणी अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी निमित्त राष्ट्रीय समाज पक्षाने आयोजित केलेल्या चौंडी ते दिल्ली स्वराज महारॅलीचे Kolhapur जिल्ह्यात धनगर बांधवांनी उत्साहपूर्ण स्वागत केले.
मल्हारराव होळकरांचा, यशवंत होळकरांचा, येळकोट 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 येळकोट. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, येळकोट येळकोट. आता गुलकीगावचे मान्यवर सरपंच
जानकर साहेबांचं, महादेवराव जानकर ते आपल्या धनगर समाजाचे म्हणण्यापेक्षा बहुजन समाजाचे नेते, अ, यांनी चौंडीमध्ये म्हणजे मी त्यांचा स्व अ, प्रेरणा घेऊनच आहे, जानकर साहेबांची प्रेरणा घेऊनच मी राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये गेली पंचवीस तीस वर्ष मी काम करतो या. आणि खऱ्या अर्थानं चौंडीमध्ये जी जयंती साजरी जी झाली, सुरुवात जी जी केली ते आमचे जानकर साहेब आणि त्यांच्या संकल्पनेतनं अ, ज्यावेळेला ते यशवंत सेनेचं काम करत होते तेव्हापासूनच धनगर समाजाला एक मूलभूत अवस्था, मरगळलेला समाज, एवढा मोठा समाज महाराष्ट्रात देशामध्ये ही जी ताकद आहे ती ताकद जाणीव करण्याचं काम ते जानकर साहेबांनी केलं. आणि त्यांनीच आज या ठिकाणी चौंडी ते दिल्ली या ठिकाणी अ, आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा जागर अ, होण्यासाठी त्यांनी आज या ठिकाणी आपले अ, रथयात्रा या पूर्ण महाराष्ट्र आणि दिल्लीपासून हे सगळे राज्य करत जाणार आहेत. आणि त्या कामासाठी अ, रथयात्रा गुंती नगरीमध्ये या ठिकाणी उपस्थित झाली आणि त्याचं स्वागत करण्याचं भाग्य आमच्या सर्व धनगर समाज, गावकरी, मानकरी यांना मिळालं. आणि आलेल्या सर्व अ, प्रमुख पाहुण्यांचं मी पहिल्यांदा या ठिकाणी स्वागत करतो. आणि आपण अ, आमच्या गुंती गावामध्ये भेट दिली त्याबद्दल आपलं मनापासून आभारी आहे. असंच आपल्या हातनं अ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, यशवंतराव होळकरांचा आणि मल्हारराव होळकरांचा इतिहास या देशाला, जगाला समजण्याचं काम तुमच्या हातनं घडावं एवढीच या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो आणि मी इथं थांबतो. येळकोट येळकोट.
राजमाता अहिल्याबाई होळकर, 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 राजमाता अहिल्याबाई होळकर.